संजय राऊतांनी असा दावा केलेला आहे की एकनाथ शिंदे दिल्लीला ज्यावेळेस भेटीला गेले होते त्यावेळेस पक्ष विसर्जित करण्यासाठी गेले होते, असा खोचक टोला त्यांनी लगावलेला आहे.
मुळामध्ये संजय राऊतला एकनाथ शिंदे कळलेलेच नाहीत. संजय राऊतला कोणी विसर्जित केलं? एकनाथ शिंदेने तुम्हाला विसर्जित केलेलं आहे, तुमची सर्वांची वाट लावलेली आहे. मग त्यामुळे असं बोलणार नाही तर काय बोलतील ते? त्यामुळे मला असं वाटतं की संजय राऊतने आता वायफळ बडबड बंद करावी आणि नीटपणे नीट गुमानपणे जे आहे ते भोगावं, नसता हे वेगळ्या याला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. शेवटी एकनाथ शिंदेमुळेच ते आज खासदार आहेत हे लक्षात ठेवावं. एवढे जर आमचे उपकारची परतफेड अशी नसती काही बोलावं. संजय राऊतनी जे खासदार आज आहेत ते फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे आहेत.
बरं, एकनाथ शिंदे यांची हवा संपल्याने त्यांच्या भेटी ज्या आहेत त्या आता फुसक्या ठरत आहे असं सुद्धा ते म्हणतायत.
नाही, हे कोण सांगणार आहे? यांच्याकडे काय मापदंड आहे हे कोण सांगणार आहे? आणि यांना कोणी अधिकार दिला हे सगळं फुसके ठरतात म्हणण्याचा? हां, अरे तिथं जाऊन आज सर्वांशी देशाचा पंतप्रधान दखल घेतो, देशाचा गृहमंत्री दखल घेतो, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे.
बरं, वेगवेगळे दावे संजय राऊत करतायत, काही दाव्यात त्यांच्या दम वाटतो, कितपत योग्य करतात?
नाही नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. आता ते काय उष्ण अवसान आणण्याचा एक प्रकार जो असतो ना, आमच्याकडे असं म्हणतात की उष्ण अवसान आणण्याचा प्रकार, तसला उष्ण अवसान आणण्याचा प्रकार त्यांचा आहे.
बरं, राऊतांना काही सल्ला आहे का तुमचा?
तिने आता तोंड बंद करावं, बाकी काय.
भाऊ, नेमके शिंदे गटाचेच नेते टार्गेट केले जाते, काय वाटतं?
आणि ठीक आहे, त्याच्याबाबत आमचा नेता खंबीर तो बघेल. Thank you.